नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghatच्या
घेऊन आपला पुणे, मुंबई, दिल्लीसारख्या ठिकाणी जातो. मग तिथं काय होतं, शहरीकरणाचा तिथं थोडासा भार पडतो आणि तिकडं मग त्यांना हवी तशी नोकरी भेटत नाही. मग तिथं काय होतं, आपले लातूरकर एवढं शिक्षण घेऊन लातूरचे मुलं निराश होतात. त्याच गोष्टी जर पुण्यासारख्या ठिकाणी हिंजवडीसारखे गाव आहे, ग्रामपंचायत आहे हिंजवडीसारखं, त्या हिंजवडीसारख्या ठिकाणी सुद्धा आज कमीत कमी 100-500 IT कंपन्या उभा टाकलेल्या आहेत. IT कंपन्या तिथं दर महिन्याला लाखापेक्षा जास्त पगार उचलतात आणि तिथं IT कंपन्यामध्ये आपले लातूरचेच मुलं आहेत. मग तिथं नोकऱ्या करण्यापेक्षा लातूरमध्ये काय IT company येऊ शकत नाही आहे? हा माझा मूलभूत प्रश्न आहे. IT कंपन्या लातूरमध्ये यायला काही वेळ लागू शकत नाही आहे, परंतु या राजकारणी लोकांना तेच करायचंच नाही आहे. आपल्याला आपल्या पिढीला सुधरू द्यायचं नाही आहे. या राजकारणी लोकांना, आपल्या तरुणांना, आपल्या पिढीला त्यांचे फक्त झेंडे घेऊन नाचवायचे त्यांच्या पुढं. त्यांना आपल्या तरुण पिढीचं भवितव्य सुधरवायचं नाही आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, लातूर मतदारसंघ हा 2009ला राखीव झाला अनुसूचित जातीकरिता. 2009ला अनुसूचित जातीकरिता राखीव झाला. अनुसूचित जातीमधून भाजप आणि काँग्रेसलाही शिकला सवरलेला हुशार उमेदवार चालत नाहीये. त्यांना उमेदवार असा चालतो की त्यांनी बस म्हणलं की बसायचा, उठ म्हणलं की उठायचा. जिथं बस म्हणला की त्यांनी बसायचं, जिथं उठ म्हणलं की उठायचं, असं दोन्ही पक्षाला चालतं. आणि भाजप आणि काँग्रेस ही दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. आपण खूप मोठी गैरसमज करून घेतो, भाजप आणि काँग्रेस एकमेकाच्या विरोधात लढतात. अजिबात लढत नाही आहेत. ते दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. हे आपल्याला दाखवतात. आणि आज सर्वात महत्त्वाची, महाराष्ट्राचं राजकारण तर इतकं गढूळ झालंय, राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदललेला आहे. कोण कोणाच्या विरोधात लढतंय आणि कोण कोणाच्या बाजूने लढतंय, कोण कोणाच्या सोबत आहे हे कळायला तयार नाहीये.
2019ला काँग्रेस शिवसेना एकमेकाच्या विरोधात लढले, आज एकमेकाची युती केले, आघाडी केले, महाविकास आघाडी. राष्ट्रवादी भाजप एकमेकाच्या विरोधात लढले, घड्याळ आणि कमळ, आज महायुती म्हणून एकत्र हे करतात. आज घड्याळवाला कमळाचा प्रचार करतो आणि कमळ घड्याळाचा प्रचार करते. हात शिवसेनेचा म्हणजे ते काहीतरी मशाल आहे म्हणून मशालचा प्रचार करतो आणि मशालवाले काय करतात, हाताच्या पंजाचा प्रचार करतात. म्हणजे किती आपल्याला मूर्खात करतात हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यांना काही घेणं देणं नाही आहे. आणि ह्या गोष्टी करत असताना मतदार बंधू भगिनींनो आपल्याला काय वेदना होतात हे समजून घेतलं पाहिजे. आपण किती नालायक आहोत आणि कुणाला निवडून दिलोय आणि हे आपली किती थट्टा लावली यांनी हे समजून घेतलं पाहिजे. आणि 2014ला तर काँग्रेसच्या विरोधात वातावरण चालू झालं. मोदी आएंगे कुछ तो करेंगे, मोठे मोठे स्वप्न दाखवले मोदी साहेबांनी, खूप मोठे. 15 लाख देतो, बेरोजगारी संपवतो, तरुणांना नोकऱ्या देतो, परंतु 15 लाखही कुठं आहेत की, नोकऱ्याही कुठं आहेत की? त्यांनी सरळ सरळ म्हणले नोकऱ्या मागायचंच नाहीये, तुम्ही सरळ सरळ पकोडे तळायचं. नंतर विकासाच्या बाबतीमध्ये काल मोदी साहेब आले आणि हे आपण 10 वर्षामध्ये आपण जनतेला, लातूरकरांना, देशाला आपण काय आश्वासन दिलं होतं, कुठल्या मुद्द्यावर आपण इलेक्शन 2014 पासून आजपर्यंत लढलो, ते मुद्दे सोडतात आणि दुसरेच मुद्दे घेऊन चालतात. आज निलंग्यामध्ये गडकरी साहेब आले, रोड मंत्री, केंद्रीय रोड मंत्री साहेब, परंतु येता येता साहेबांनी लातूरपासून निलंग्याला येण्याचा जरी रोड पाहिले असले तरी मला त्यांचा धन्यवाद म्हणावं वाटेल, कारण निलंग्याच्या रस्त्याची काय अवस्था आहे. रोड मंत्री आहेत साहेब, साहेबाचं नाव देशामध्ये गाजलेलं आहे रोड मंत्री म्हणून, त्यांचं चौकट कौतुक होत आहे. परंतु आज निलंग्याला आले, त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. त्यांनी जर निलंग्याच्या रस्त्याचा जर त्यांनी विचार केला तर. आणि पुन्हा मला आपल्याला सांगायचे, लातूरमध्येच नव्हे या देशामध्ये जे भाजप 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 म्हणतात, भाजपला दुसरं तिसरं कुणी नाही वाढवलं, भाजपला वाढवण्याला कारणीभूत काँग्रेसच आहे. काँग्रेसने त्यांना वाढवलेलं आहे.
माझ्या माता भगिनींना एकच विनंती आहे, महिलांना खास करून, आपण बाजारामध्ये जातो, एखाद्या भाजीपाला वगैरे घ्यायला जातो, ह्या टायमाला संध्याकाळी जातो का नाही? बरोबर आहे का नाही? जातो, भाजी घ्यायला जातो, टमाटे घ्यायला जातो, कांदे घ्यायला जातो. टमाटे भाजी हे ते निवडत असताना आपण बघत असताना चांगले का वंगळी टमाटे खाली हात घालून बघतो, एखादा नासका बिस्का येऊ नये, खराब येऊ नये भाजी. हा, आपण 10 वेळा विचार करतो, इथली भाजी चांगली नसेल तर दुसऱ्या दुकानाला जातो आणि आपण भाजी खरेदी करतो. मग आपल्याला एवढंच मला सांगायचे आहे, आपण जर 5 वर्षाकरिता लोकप्रतिनिधी निवडतोय, आपण 10 वेळा विचार केला पाहिजे की बाबा हे उमेदवार आपल्या भवितव्याचं, आपल्या मुलाबाळांचं, आपल्या जिल्ह्याचा विकास करू शकतो का नाही. आपण थोडंसं शांत डोक्याने विचार केला पाहिजे की म्हणतात म्हणून आपण मतदान करायचं आणि शांत बसायचं, हे करायचं नाहीये. ज्या पद्धतीने आपण भाजीपाला घेतो, ज्या पद्धतीने आपण एखादा टमाटा कांदे बिंदे घेतो, त्या पद्धतीने त्याहीपेक्षा खोल जाऊन आपण विचार करून हे केलं पाहिजे. आपल्याला लोकप्रतिनिधी 5 वर्षासाठी आपण सरपंच निवडत नाहीये, पंचायत समितीचा मेंबर निवडत नाहीये, आपण जिल्हा परिषदचा मेंबर निवडत नाहीये आणि आमदारही निवडत नाहीये. आपण देशाचं आपल्याला देशाचं देश वाचवायचं आहे. आपण खासदार निवडतोय, खासदाराच्या पुढे पुढची दुसरी म्हणजे जनतेतून निवडून येणारी कुठलीही निवडणूक नाहीये. म्हणून आपल्याला खूप सखोल विचार करायला पाहिजे आणि खासदार हा कुठल्या पद्धतीचा आहे, चांगला आहे, योग्य आहे, त्या पदाला लायक आहे, त्या पद्धतीने आपण विचार विनिमय करून आणि आपणच एकट्याने नाही, आपण आपल्या आजूबाजूचे, आपले नातेवाईक, आपले सोयरे दायरे ह्या सर्वांना सांगायचे, अरे बाबा मी ऐकलं त्या उमेदवाराचं मत, तुम्ही ऐका आणि तुम्ही बाबा त्यांचं शिकल्या सवरलेला आहे, एक वकील आहे, तो कायद्याची माहिती आहे, आपण त्यांना निवडून देऊ, असा आपण एक संकल्प करायचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी शेतकरी म्हणजे मी ग्रामीण भागातलाच आहे, मी शहरामध्ये वाढलेला मुलगा नाही आहे. मी